आखरी या पद्धतीचं होता कामा नये. महायुतीत तर आमच्यापेक्षा जास्त महाभारत आहे, त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही. पण दोन जागेचा जो विषय होता, मुंबईतल्या एक जागेचा विषय होता, पण त्याला सामोपचाराने सोडण्याच्या सोडवण्यापेक्षा या पद्धतीनं वन वे करायचं हे हे कोणालाच मान्य होणार.
त्यांनी जागा त्यांनी जागा जाहीर केल्या आणि ते म्हणतात की आता तुम्ही तिथल्या कार्यकर्त्यांना काँग्रेसच्या नेत्यांनी समजून
असं का होता?
मी सांगितलं विदर्भातला त्यांना उदाहरण मुद्दाहून दिलं की विदर्भात आम्ही तुम्हाला कसंही सांभाळून घेतलं, कारण विदर्भ हा एक वेगळा गड आहे, काँग्रेसचा गड राहिलेला आहे आणि विदर्भामध्ये आत्ता पहिल्या पाच टप्प्यामध्येही आम्ही जिंकूच आणि ज्या अजून पाच जागा आहेत त्याच्यातही आम्ही महाविकास आघाडी म्हणून जिंकणार आहोत.
सांगावं.
पण पश्चिम महाराष्ट्र आणि कोंकण याच्यातला फरक आहे आणि ते समजायला तयार नसतील तर हे बरोबर नाही. अखेरी बी जे पीला हरवण्यासाठी आम्ही सगळे एक आलेलो आहोत आणि या पद्धतीचं भूमिका घेणं आणि या पद्धतीनं उमेदवार जाहीर करणं त्याचा स्वाभाविक आहे की कार्यकर्त्यांमध्ये रोष होणार आहे आणि ते अजूनही समा वेळ गेलेला नाही आहे, अजूनही वेळ गेलेला नाही आहे. त्यांनी अजूनही त्याच्यावर विचार करावा ही भूमिका आहे. आम्ही हायकमांडकडे हा सगळा प्रस्ताव पाठवलेला आहे.
उबाठाचे नेते भास्कर जाधव काल म्हटले की सांगलीच्या एका जागेवरून संपूर्ण महाराष्ट्रात परिणाम भोगावे लागू शकतात. थेट इशारा काँग्रेसला होता हा.
आम्ही सांगितलंय ना, त्यांनी नंतर सांगितलं, मी त्यांच्या नेत्यांच्या समोर पहिले सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे ही भूमिका त्यांनी समजून घेतली पाहिजे असंच आहे. आम्हाला काय इशारा देण्याचा आहे, कोणाला इशारा इशारा काँग्रेसवाले कोणाचा समजतात नाही, आम्ही जनतेचाच फक्त इशारा समजतो, जनतेचा कोल आम्हाला माहिती आहे. पण या पद्धतीनं होत असेल तर अजिबात आम्ही खपवून घेणार नाही. कार्यकर्त्याच्या भावना तीव्र आहे.
तुमचे नेते कदम वगैरे प्रचारालाही जाणार नाही, बाहेरही पडणार नाही.